2 वर्ष 11 महिने आणि 17 दिवस हे ड्राफ्टिंग कमिटीला भारताचं संविधान लिहायला लागले. आणि 2 वर्ष 11 महिने आणि 17 दिवसांनंतर जेव्हा बाबासाहेब आंबेडकरांनी कॉन्स्टिट्युएंट असेंब्ली समोर संविधानाचं त्यांचं ड्राफ्ट समोर ठेवलं, तेव्हा त्यांनी एक महत्वाचं भाषण दिलं होतं आणि ती तारीख होती 25 नोव्हेंबर 1949. आणि म्हणून 25 नोव्हेंबर रोजी ज्या विजननी, ज्या विचारांनी आणि ज्या विचारधारेने साहेबांनी संविधान लिहिलं होतं, त्या विचारांना, त्या विजनला आणि त्या विचारधारेला वाचवून ठेवण्यासाठी आणि त्याचा सन्मान करण्यासाठी वंचित बहुजन आघाडी 25 नोव्हेंबर रोजी शिवाजी पार्क वरती संविधान सन्मान महासभा घेत आहे. आणि मी आपल्या सर्वांना एवढं सांगतो.